जालन्यातील अतिवृष्टीमुळे कुंभेफळ गावचा संपर्क तुटला. आमदार अर्जुन खोतकर यांची कमरेइतक्या पाण्यात जाऊन पाहणी, गावकऱ्यांना दिले नवीन पुलाचे आश्वासन. आज दिनांक 28 रोजी रविवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मराठवाड्यासह Jalna जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अशा परिस्थितीत Jalna तालुक्यातील कुंभेफळ गावचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. गावकऱ्यांना बाहेर जाणं अशक्य झालं असून जीवनावश्यक वस्तूंचाही तुटवडा निर्माण होण्याची भीती व्यक्त होतीये. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आज सकाळी 9 वाजता आमदार अर्जुन खोतकर स्वतः कुंभेफळ इथं गेले. कमरे इतक्या पाण्यात मानवी साखळी करून त्यांनी गावात जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. गावकऱ्यांनी आमदार खोतकरांकडे सर्वप्रथम नवीन पुलाची मागणी केली. यावर प्रतिसाद देताना खोतकर म्हणाले, कुंभेफळ गावाला जोडणारा मजबूत व नवा पूल तातडीनं मंजूर करून बांधला जाईल. सरकारकडे यासाठी मी स्वतः पाठपुरावा करेन. दरम्यान परिसरातील शेतपिकांचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी खोतकरांसमोर मांडले. सरसकट नुकसान भरपाई देण्याची त्यांची मागणी योग्य असून ती निश्चित पूर्ण केली जाईल, असंही खोतकर यांनी स्पष्ट केलंय. यावेळी शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. यावर बोलताना खोतकर म्हणाले की सध्या मुख्यमंत्र्यांनी ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही, परंतु 1 ते 2 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयावर निर्णय घेतील. आमची देखील सरकारकडे मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी. मुसळधार पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालं असून पाण्याच्या प्रवाहानं अनेक जमिनी खरडून गेल्या असल्याचंही शेतकऱ्यांनी सांगितलंय. जालन्याच्या कुंभेफळ इथं मुसळधार पावसामुळे नदीला पूर आला असून गावच्या मुख्य मार्गावरून पुराचं पाणी वाहतंय. त्यामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीची आमदार अर्जुन खोतकर यांनी कमरे इतक्या पाण्यातून प्रवास करत पाहणी केली आहे. यावेळी नुकसानीचे सरसकट पंचनामे करून राज्यात ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे अशी मागणी खोतकर यांनी केली आहे.
काय सांगणार की आज Jalna जिल्ह्यात आणि मराठवाड्यात संपूर्ण ठिकाणी मुसळधार पाऊस बरसत आहे. तुम्ही देखील कुंभेफळ या ठिकाणी जाऊन गुडघ्या इतक्या पाण्यात पाहणी केलेली आहे. काय सांगणार?
खरं तर आज सकाळी 9 वाजता मी कुंभेफळ या गावामध्ये होतो आणि गावाचा संपर्क तुटलेला आहे. गावातल्या लोकांना बाहेर पडता येत नाही. मी स्वतः कमरा एवढ्या पाण्यातून त्या ठिकाणी गावामध्ये गेलो. माझे व्हिडिओ तुम्हाला आहेत, दाखवतो, तुम्ही बघितलं, तुम्ही पण बघितलेले आहेत. आणि तेही 50 माणसं एकमेकाला धरून आम्ही त्या ठिकाणी गावात गेलो. त्या गावाचा रस्ता पूल मीच केलेला आहे, परंतु आता अतिवृष्टी झाल्यामुळं त्या गावातल्या लोकांची मागणी पुलाची, ती पुलाची मागणी तातडीने मी मंजूर करतो.
शेतपिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि लोकांची मागणी आहे की सरसगट त्या ठिकाणी पंचनामे केले पाहिजे, ही मागणी आणि ही मागणी निश्चितपणे पूर्ण केलं जाईल.
राज्यामध्ये
सरसकट नुकसान भरपाईची मागणी होती शेतकऱ्याकडून.
हो, 100% सरसकट नुकसान भरपाईची मागणी होते आणि ती एक दोन नाही, सर्व शेतकरी मागणी करतात आणि मला असं वाटतं की सरकार त्यामध्ये निर्णय घेईल.
राज्याचे कृषी मंत्री यांनी तहसीलदार, उपविभागीय अधिकाऱ्यांना सरसकट पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र राज्यात अद्यापपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तुमची भूमिका काय असेल?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही. मुख्यमंत्री महोदय या सर्व पंचनामे पाहून करू असं म्हणले. मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये हे होईल.
आपली काय भूमिका असणार सर?
हा, माझी तर 100% भूमिका आहे की सरसकट पंचनामे झाले पाहिजे.
ओला दुष्काळ संदर्भात?
ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे.
राज्यभरात?
हो, राज्यभरात.
Thank you.